नमस्कार मंडळी, मी कौस्तुभ, Travel with Kaustubh या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आपण आज एक नवीन जर्नी स्टार्ट केली आहे. आपण आता जाणार आहोत khandesh आतल्या Ahilyanagar येथील Shirdi येथे साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. आणि आपण आता उभे आहोत भिवंडी kalyan बायपासच्या पुढे. जो हा सरळ रस्ता जातो, जो हा सरळ रस्ता आपल्याला Shirdi ला म्हणजेच Ahilyanagar ला घेऊन जाईल nashik मार्गे. आणि आपण आज Samruddhi mahamarg Samruddhi mahamarg प्रेफर करणार आहोत. तर चला मंडळी, आता थोडाही वेळ न दवडता आपण सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. तर चला, आपण जर्नी स्टार्ट केलेली आहे मित्रांनो. आता पुढे आलोय, थोडंसं अंतर पार करून पुढे आलोय. थोडासा ट्रॅफिक लागलेला मध्ये, कारण या रस्त्याचं अजून काम पूर्णपणे झालेलं नाही आहे. पण बऱ्यापैकी मधले मधले पट्टे जे आहेत, मधले मधले जे पॅचेस आहेत ते बऱ्यापैकी झालेले आहेत सिमेंट कॉन्क्रीटने मोठा. आणि आपल्याला बरेच दिवसांनी सूर्यदर्शन झालेलं आहे. नाहीतर आपल्या Mumbai, नवी Mumbai ह्या साईडला तर सर्व ढगाळ वातावरण आहे दिवस दिवसभर. पण आता या साईडला आल्यावरती सूर्यदर्शन झाले. आपण यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर किंवा ही पहिलीच ट्रिप आहे आपली ही, जी आपण या रूट घेतला आहे. नाहीतर आत्तापर्यंत आपण कर्जत, कोकण या साईडला आणि अलिबाग साईडला वगैरे खूप ट्रिप केल्यात, पण ह्या साईडला फर्स्ट टाइम आहे आपली ही ट्रिप. ज्यांनी अलिबागचे दोन्ही भाग पाहिले नसतील त्यांनी जाऊन पहा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तर देईनच आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा देईन. पण ती खरंच खूप एक चांगली सिरीज झाली आहे. ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी नक्की पहा. मग तुम्ही अलिबागला गेल्यावर कुठे कुठे फिरायचं आणि काय काय पाहायचं हे तुम्हाला कळेल. काही त्याच्यातल्या जागा तुम्हाला पण सुद्धा नवीन असतील, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये. तर आपल्याला इथून Shirdi ला पोहोचण्यासाठी एकशे नव्याण्णव किलोमीटर आहेत आणि लागणारे आपल्याला तीन तास सव्वीस मिनिटे. जो पुढे kasara ghat आहे त्याच्यामध्ये थोडाफार ट्रॅफिक दाखवतोय, त्याच्यामुळे थोडासा लेट. पण नंतर igatpuri नंतर आपण समृद्धी महामार्गच घेणार आहोत. तर तिथून किती टोल बसतो Shirdi पर्यंत हे सगळं तुम्हाला डिटेल्स मी पुढे देईनच तिथे पोहोचल्यानंतर. पण आता सध्या तुम्ही ही रोड ट्रिप एन्जॉय करा.
मित्रांनो, अजून आपण जो टोल नाका आहे तो सुद्धा आपण पार नाही केला, एवढा ट्रॅफिक आहे इकडे आज सॅटर्डे असल्यामुळे. आणि आता वाजलेत पावणे दहा, भरपूर ट्रॅफिक आहे आज. आता जवळजवळ आपण पडघ्याच्या इथे आलोय, म्हणजे टोल नाक्याच्या आसपासच आहोत. मध्ये मध्ये डायव्हर्जन्स खूप आहेत, रस्ता पण खराब आहे, मध्ये मध्ये रस्ता पूर्ण नाही झालाय. हे बघा, मध्ये मध्ये असा ट्रॅफिक लागतो. मुव्हिंगमध्ये ट्रॅफिक बघताय मित्रांनो, किती जाम झाला इथे, पण डायव्हर्जन्स खूप आहेत. मला अक्षरशः कोकण रोड ट्रिपची आठवण येते. मित्रांनो, ही समोर गाडी बघताय तुम्ही, फॉर्च्युनर जी खाली आली आहे, किती बेकार ॲक्सिडेंट झाला आणि तो किती स्पीडला असेल त्यावेळेला. त्याच्यामुळेच मी दरवेळेला सांगतो मित्रांनो, घाई करू नका, एकदम शांतपणे गाडी चालवा, कारण त्याच्यामुळे दुसऱ्याच्या पण आणि आपल्या जीवाला पण धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ड्राईव्ह केअरफुली करा. आज माहिती नाहीत आपल्याला पोहोचायला किती वाजतायत. भरपूर ट्रॅफिक जाम आहे. गुगल मॅपला अगदी टोल नाक्यापर्यंत ट्रॅफिक दाखवतोय. तर मंडळी, आपण आता पडघा मागे सोडलाय, म्हणजेच टोल नाका, आणि पुढे तरी आता ट्रॅफिक दाखवत नाहीये मला गुगल मॅपला, तर खूप चांगली गोष्ट आहे म्हणावी लागेल. तर मी म्हणत होतो थोडीफार आपण khandesh आतली माहिती घेऊया. khandesh मध्ये येतात जळगाव, धुळे, नां नंदुरबार, nashik आणि हे Ahilyanagar. हे जे सर्व जिल्हे आहेत हे सगळे khandesh या प्रभागामध्ये येतात. आणि इथून पुढे तुम्हाला लागू होतो तो मराठवाडा. Ahilyanagar सोडल्यानंतर तुम्हाला पुढे मराठवाडा वगैरे हे सर्व चालू होतात, नंतर पुढे त्याच्या विदर्भ वगैरे. तर मंडळी, पुढे पण आता आपल्याला भरपूर ट्रॅफिक लागलेला, जवळजवळ आपला अर्धा तास त्याच्यामध्येच गेला. आणि आता पुढे आलोय तर पुढे परत अजून मला ट्रॅफिक दिसतोच आहे. काय माहिती आज किती वाजता पोहोचतोय आपण Shirdi ला. आजकाल मंडळी असं वाटतं ना, ट्रॅफिकमध्ये फसण्यापेक्षा रात्रीच निघालेलं बरं. रस्त्याचं काम चालू आहे ते प्लॅनिंगचं, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झालं आहे. I hope इथून पुढे तरी रस्ता अजून चांगला असावा, कुठे ट्रॅफिक नसावा. पाऊससुद्धा बारीक बारीक चालू झालेला आहे. आपण अजून शहापूर पण ओलांडलेला नाही आहे. पुन्हा एकदा इथे डायव्हर्जन, कारण ब्रिजचं काम चालू आहे. मित्रांनो, आपण आता आलो शहापूरमध्ये आणि हा आपण फ्लायओव्हर घेतला आहे. इथे बारीक बारीक पाऊस चालूच आहे अजून, पण नंतर काय पुढे ट्रॅफिक लागला नाही एवढा. रस्ता पण चांगला आहे. मी इथे मागात बसून ऑब्झर्व करतोय, जे टू व्हीलर्स आहेत या हायवेला सुद्धा, म्हणजे आता नॅशनल हायवे तरी सुद्धा विना हेल्मेटचे इथे गाड्या चालवल्या जातात. का स्वतःच्या जीवाशी खेळतात काय माहिती नाही ते. आता हा बघा, समोर जो बाईकवाला आलाय तो सुद्धा विना हेल्मेटचा आहे.
आपण आत्ताच बोललो ट्रॅफिक नाही आणि ट्रॅफिकला इथे सुरुवात होते. त्याच्या गाडीला नंबर प्लेटसुद्धा नाही आहे त्या टू व्हीलरवाल्याच्या. तो बिंदास नॅशनल हायवेला गाडी चालवत आहे. तर मंडळी आता वाजलेत अकरा आणि आपल्याला अजून एकशे पासष्ट किलोमीटरची रनिंग पार करायची आहे. तर ऑलमोस्ट आपण दीड ते पावणे दोनच्या दरम्यान पोचू मंदिराच्या इथे. म्हणजे जवळजवळ आपल्याला अडीच तासाची रनिंग आहे इथून आपल्याला. हे तुम्ही बाजूने पाहू शकता की रेल्वेची लाईन गेलेली आहे जी nashikला जाते आणि आता सेंट्रल लाईन nashikपर्यंत एक्सटेंड करणार आहेत असं एक वृत्तसुद्धा आलेलं आहे. त्याप्रमाणे आता ती लवकरच nashikपर्यंत एक्सटेंड केली जाईल. इथे आता ऊन पावसाचा खेळ चालू आहे, जसं काही श्रावण महिना चालू आहे. पण एक गोष्ट खूप चांगली वाटते, आता थोडे दिवस दोन गेले दोन तीन दिवस पाऊस पडतोय रिमझिम का होईना, त्याच्यामुळे आजूबाजूला पूर्ण हिरवागार झालं आहे. भिवंडी बायपास ते शहापूरपर्यंत बरीच डायव्हर्जन्स आहेत, ब्रिजची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम खूप होत आहे. पण पुढे शहापूरपासून रस्ता एकदम छान आहे, मक्खन आहे. कसारा अजून वीस किलोमीटर आहे इथून, <clears throat> म्हणजे इथून kasara ghat आपल्याला इथून वीस किलोमीटरवरती आहे. आपल्याला परत वन डे ट्रिप करायची आहे, जाऊन परत आपल्याला तिथून निघायचं आहे. आपण स्टे नाही करणार आहे तिथे. हा बहुतेक एस टीचा अधिकृत थांबा आहे, त्याच्यामुळे ते एस टी थांबले. हॉटेल दुर्गा. या रोडला सुद्धा पुढे पहिल्यांदाच आलो आहे, आत्तापर्यंत कधी एवढं इथे ट्रॅव्हल नव्हतं केलं, म्हणजे केलंच नव्हतं. फर्स्ट टाईम इकडे पुढे आलो आहे. आपण एकदा नक्की nashik एक्सप्लोअर करायला येऊया. त्यावेळेला आपण इथले बरेच काही पॉईंट्स आहेत, मंदिर आहेत, ते आपण पाहूया. मंडळी हा रस्ता खूपच चांगला आहे आणि अजूनही आपल्याला जवळजवळ ऑलमोस्ट दोन तास सात मिनटं दाखवतोय. एकशे एकोणचाळीस किलोमीटरची रनिंग आहे आणि आपल्याला आता थोड्याच वेळात kasara ghat चालू होईल. हा जो kasara ghat चालू होतो या घाटामध्ये आपल्या अहिल्यादेवी होळकरांनी एक विहीर बांधली होती, कारण त्यावेळेला हा त्यावेळेला हा जो व्यापारी मार्ग होता त्यासाठी इथे त्यांच्यासाठी अहिल्याबाई होळकरांनी एक विहीर बनवली होती. ती विहीर आजही तिथे पाण्याने भरलेली आहे. आता आपल्याला वेळ असता तर ती नक्की शूट केली असती, पण ऑलरेडी आपण खूप उशीर झालो आहे, त्याच्यामुळे ते आपण आज शूट नाही करत आहेत, कारण थांबायला लागेल, परत तिथे पंधरा वीस मिनटं जातील. त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम आपण परत एकदा कधी येऊ nashik साईडला, त्यावेळेला मी नक्की तुम्हाला दाखवेन ती विहीर. आणि आता आपल्यासाठी आपल्याला kasara ghat चालू झाला आहे, हा सुद्धा मी तुम्हाला एक फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवेन.
या घाटामध्ये पण तुम्हाला जर काही स्नॅक्स किंवा जर लंच करायचं असेल तर तुम्ही थांबू शकता, कारण इथे सुद्धा ढाबे आहेत. समोर सह्याद्रीची रांग बघा किती छान दिसते, ते सुद्धा हिरवीगार झालेत पावसामुळे. या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे चढायला ही एकच रूट दिलाय आणि उतरायला दुसरीकडून रूट आहे. म्हणजे आपण जे साताऱ्याला केला होता, जो खंबाटकी घाट केलेला जो आपण साताऱ्याला, त्याचप्रमाणे हा सुद्धा घाट आहे. आणि या साईडने कसे काय हे उतरतायत काय माहिती, पण एवढं मात्र नक्की की उतरण्यासाठी दुसरा रूट आहे.
I see her rolling up, Uber black Cadillac, high heel boots, and a sexy body full.
तर मंडळी, या kasara ghat सुद्धा आता भरपूर ट्रॅफिक लागलेला, भरपूर म्हणजे भरपूर, जवळजवळ अर्धा तास गेला आमचा इथे. अजून किती पुढे ट्रॅफिक लागणार आहे काहीच माहिती नाही, कारण याच्यामध्ये लोडिंगच्या गाड्यासुद्धा खूप चालत आहेत. जर तो kalyan वरून समृद्धी महामार्गाचा जो टप्पा आहे तो जर लवकरात लवकर चालू केला तर ही ट्रॅफिकसुद्धा वाचेल, अजिबात ट्रॅफिक होणार नाही, कारण जे सगळी वाहनं आहेत ती डिवाइड केली डिवाइड होतील. तर सरकारला एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर तो चालू करावा, जेणेकरून इक-, इकडून जे लोकं जाणार आहेत, डेलीचे असतील किंवा कोणी टुरिस्ट वगैरे येणार असेल, त्यांना एवढा त्रास होणार नाही. आता जवळजवळ बाराला दहा मिनटं आहेत आणि आम्ही अजून इथेच आहेत. अजून एकशे सत्तावीस किलोमीटरचा टप्पा पार करायचा आहे. igatpuri इथून अजून पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथूनच त्या किंवा त्याच्या अलीकडूनच आपल्याला Samruddhi mahamarg चालू होईल, त्यासाठी टर्न घ्यायचा आहे. तुम्हाला या घाटातून काही टिपलेले जे क्षण आहेत, बाहेरची सीन सिनेरी, ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये नक्की टाकेन पुढे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब आत्ताच करा आणि बाजूची ती बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्वरित प्राप्त होतील.
आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला आता जवळजवळ सहा किलोमीटरने टर्न घ्यायचा आहे समृद्धी महामार्गासाठी. तर आता आपण समृद्धी महामार्गासाठी इथून यू टर्न घेणार आहोत. इथे लिहिले बघा रोड टू नागपूर. आता इथून आपल्याला जवळजवळ एकशे अठरा किलोमीटर आहेत, म्हणजे दीड तासाची रनिंग आहे ही. तर आता आपण आहोत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग ह्या ह्याच्यावरती. तर इथेच आपल्याला टोल बूथ सुद्धा लागतोय. तर आता आपण एंट्री केली आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरती. तर ह्या महामार्गावरती आपल्याला टोल किती पडला आणि पडघ्याचा टोल किती पडला हे तुम्हाला नक्कीच पुढे सांगेन मी Shirdi ला पोहोचल्यानंतर. तर या समृद्धी महामार्गाबद्दल सांगायचं झालं तर सातशे एक किलोमीटर लांबीचा असलेला हा समृद्धी महामार्ग आता igatpuri पर्यंत पूर्णपणे रेडी झाला आहे. नागपूर ते igatpuri पर्यंत पूर्णपणे रेडी झालेला आहे हा महामार्ग. आता फक्त kalyan एंडपासून चालू करायचा आहे, म्हणजे तो आता या वर्षी नक्कीच लवकरच चालू होईल. त्याच्यामुळे जे नागपूरला पोहोचण्यासाठी Mumbai ते नागपूर जे बारा चौदा तास जे लागायचे ते आता ऑलमोस्ट सात ते आठ तासांवरती येऊन पोहोचलेलं आहे. आणि इथे आजूबाजूला जी एवढी सह्याद्री पर्वतरांग आहे ती इतकी छान भरली आहे, हिरवेगार झालेली आहे पावसामुळे. तर आता आपल्याला दाखवत आहे एकशे पंधरा किलोमीटर इथून Shirdi, एक तास सत्तावीस मिनिटे, म्हणजे जवळजवळ पावणे दोन दोन पर्यंत पोहोचून जाऊ आपण. या महामार्गावरती हॉस्पिटलची पण सोयीसुद्धा केलेली आहे बावीस किलोमीटरवरती इथून. आणि या महामार्गाला दीडशेची स्पीड दिली आणि डोंगर ह्याच्यामध्ये एकशे वीस शंभरपर्यंत तुम्ही गाडी चालवू शकता. पण मी आता सध्या गाडी चालवते ऐंशीच्या स्पीडवरती. तर या महामार्गामुळे भरपूर फायदा झाला आहे इकडच्या लोकांना, जे डेली काही जात असेल किंवा ज्यांची गावं नागपूर वगैरे त्या साईडला असतील त्यांनाही बरं पडलं. जिथे बारा तास लागायचे तिथे सात ते आठ तासामध्ये हे लोक नागपूरला पोहोचतात. त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टसुद्धा खूप सुकर झालं आहे. इथे बाजूला सुद्धा छोटे छोटे बोर्ड्स लावले, त्याच्यावरून तुम्हाला समजू शकेल की इथून Shirdi किती किलोमीटर आहे. फक्त इथे रोड साईड लॅम्प आपण म्हणतो ते नाही आहेत, जे सेंटरला पाहिजे होते ते नाही आहेत, तर साईडला आहेत.
बॅरिगेटच्या साईडला, त्याच्यामुळे आणि ते पण खूप खूप अंतरावरती आहे. आणि या साईडला पाऊस अजिबात नाही आहे, फक्त ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस अजिबात नाही आहे. कम्पॅरेटिव्हली पाहिलं तर आपला जो Mumbai पुणे हायवे त्यापेक्षा इथे जी रहदारी आहे ती खूप कमी प्रमाणात दिसते मला. म्हणजे त्या साईडला आपण बघितलं तर तो बोरघाट कायमच फुल असतो, कायमच ट्रॅफिक तिकडे, आणि रहदारी तर खूपच असते तिकडे पुणा Mumbai हायवेला, पण कम्पॅरेटिव्हली इथे काहीच नाही आहे. आणि त्यात आज विकेंड असून सुद्धाही आत्ता खरा सुकून मिळाला आहे. मगातपासून निघाल्यापासून जो ट्रॅफिक लागलेला तो अक्षरशः igatpuri ला येईपर्यंत ट्रॅफिक ट्रॅफिकच होता. पण आता क्लचवरती पायच नाही माझा, फक्त ॲक्सिलेटरवर, त्याच्यामुळे जो सुकून मिळाला आहे. जे गाडी चालवणार आहेत त्यांना खरंच काय सुकून असतो हा त्यांनाच कळू शकतो. आता हा बघा एक टनेल आलाय, हा किती मोठा आहे तो आपण बघूया. याबद्दल आणखीन एक माहिती द्यायची म्हणजे या समृद्धी महामार्गाला जे पुण्यावरून ज्यांना नागपूर किंवा Shirdi ला यायचं असेल त्यांना एक ॲक्सेस देणार आहे तिकडून सुद्धा. इथे आहे ही दारणा नदी आहे, त्या पुलावरून आपण चाललो आहे. या नदीचं नाव आहे दारणा नदी. समोर बघा किती मंडळी छान सीन आहे हा, एक लँडस्केप. समोरून ब्रिज चाललाय, त्याच्या पलीकडे एक मोठा सह्याद्री डोंगर आहे. तर मंडळी इथे बघा समोर बोर्ड आहे, nashik दीड किलोमीटरवरती एक्झिट दिले आहे त्यांनी. सिन्नर पुढे अडतीस किलोमीटर आणि नागपूर आहे सहाशे चोवीस किलोमीटर. तर nashik सुद्धा एक्झिट इथून दिला आहे यांनी. घोटी nashik साठी तुम्ही इथून एक किलोमीटरने एक्झिट घेऊ शकता.
तर हे बघा मंडळी, माझ्या डाव्या हाताला जो रोड गेलाय तो nashik घोटी एक्झिट आहे आणि माझ्या उजव्या हाताने जे तुम्हाला दिसतंय ती एंट्री आहे, तुम्हाला जर Mumbai च्या दिशेने जायचं असेल तर. आणि आपल्याला अजून एक तास लागणार आहे, शहात्तर किलोमीटरची रनिंग बाकी आहे. जी पहिली पवनचक्की ती तीच खूप जोरात फिरते, बाकीच्या मागच्या जितक्या पवनचक्की आहेत त्याच्यातल्या काही फिरतायत, काही फिरत पण नाही आहेत. आता ऊन पावसाचा खेळ चालू झालाय पुन्हा एकदा, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे. आता या महामार्गावरती एक चांगली गोष्ट केली आहे, एक सरळ सरळ रस्ता आहे, त्याच्यामुळे आपण एका, एका मोशनमध्ये असल्याने, आपण स्टेबलमध्ये असल्याने एका वेगळ्याच ह्याच्यामध्ये जातो. त्याच्यामुळे हे बाजूला काय काय आर्ट उभे केलेत की जेणेकरून आपलं लक्ष विचलित व्हावं. तर ते खरंच खूप चांगली गोष्ट आहे, कारण तुम्ही जर स्टेबल एकदम मोशनमध्ये असाल आणि तुमची नजर सारखी एकदम सरळ रस्त्यावरतीच लागली तर त्याच्यामुळे अपघात पण घडू शकतात आणि भरपूर असे घडलेले सुद्धा आहेत. त्यामुळेच हे जे मधले डिवायडर्स आहेत तिथे काही आर्ट्स उभे केलेत, वेगवेगळ्या एक काही गोष्टी बनवून तिथे ठेवल्यात, त्याच्यामुळे जे ड्रायव्हिंग करतात त्यांना बरं पडावं. आता इथे बोर्ड लावले बघा, दोन kilometre rest and service area आहे, तर तुम्ही तिथे थांबून थोडा वेळ रेस्ट पण करू शकता. तर आपल्याला अजून पंचेचाळीस चाळीस मिनटं लागणार आहेत आणि अठ्ठेचाळीस किलोमीटरची रनिंग आहे अजूनही. मंडळी, आता आपण इथे रेस्टरूममध्ये थांबलेलो थोडा वेळ, पंधरा वीस मिनटं गेली, जरा फ्रेश झालो आणि आता इथून आपण चालू करू पुढे जाण्याचा प्रवास. तर चला आपण आता इथून निघूया लवकरात लवकर, कारण तेवढंच आपल्याला लवकर पोचून तिकडून निघायचं आहे. तर चला. तर मंडळी, आता ऑलमोस्ट आपण Shirdi मध्ये एंटर तर केलेलं आहे. आता जवळजवळ फक्त सहा किलोमीटर आपल्याला टर्न घ्यायचा आहे, म्हणजे एक्झिट घ्यायचं आहे या समृद्धी महामार्गावरून, आणि बाकी सतरा किलोमीटरची रनिंग आहे टोटल मंदिरापर्यंत. आणि इथे मी मगातपासून बाहेर पा-, पाहतोय तर इथे काळी भोर माती आहे पूर्ण आणि इथे ऊस पण होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला पहिला सा-, साखर कारखाना या Ahilyanagar मध्येच चालू झाला होता.
आणि इकडे सोलार पॅनल तर खूप सारे म्हणजे प्रत्येक घराच्या वरती, बऱ्याच घरांच्या वरती सोलार पॅनल बसवलेले आहेत. तर एक खूप चांगली गोष्ट पाहायला मिळाली इथे. हे पुन्हा एकदा बाजूला आर्ट्स उभे केलेले आहेत, जेणेकरून ड्रायव्हरचं लक्ष, जे ड्रायव्हिंग करतात त्यांचं लक्ष थोडंसं डायव्हर्ट व्हावं समोरच्या प्लेन असलेल्या रस्त्यावरून. Shirdi ला यायला ॲक्च्युली दोन ॲक्च्युली तीन रस्ते आहेत. तुम्ही पुणा मार्गे सुद्धा येऊ शकता, पण तो थोडासा लांब पडतो. दुसरा मार्ग आहे जो आपण आज ट्रॅव्हल केला तो, आणि तिसरा मार्ग तो आपण मुरबाड मार्गे सुद्धा जो माळशेज घाटातून वरती येऊ शकतो, तो सुद्धा तुम्ही प्रेफर करू शकता. तर तुम्हाला ह्या ठिकाणी कुठल्या मार्गा यायला आवडेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता आपण लवकरच एक्झिट घेत आहोत या हायवेवरून. जवळजवळ अडीच किलोमीटर इथून नंतर आपण एक्झिट घेतोय. हे बघा, इथे बोर्ड सुद्धा लावलाय Shirdi एक्झिट म्हणून. इथून छत्रपती संभाजीनगर हे पंच्याहत्तर किलोमीटर आणि नागपूर राहिले पाचशे चव्वेचाळीस किलोमीटर दूर. तर मंडळी, आपण आता इथून एक्झिट घेत आहोत समृद्धी महामार्गावरून. कोपरगाव आणि Shirdi साठी तुम्ही इथून एक्झिट घेऊ शकता. तर चला मंडळी, मी तुम्हाला आता डायरेक्ट मंदिराच्या एरियामध्येच भेटतो. मंडळी, आपलं दर्शन आता उत्तम झालेलं आहे. आता वाजले संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत आणि आता आपण चालू करत परतीचा प्रवास. दर्शन खूप छान झालं, पण लाईन खूप होती त्याच्यामुळे व्ही I P दर्शन घेतलं तरी सुद्धा वेळ झालाच. आणि आतमध्ये शूटिंग अलाउड नसल्यामुळे तुम्हाला आतमधलं काही मला दाखवता आलं नाही. मंडळी, आपण Shirdi वरून निघालो आणि व्हिडिओ एंड ठेवला मी, कारण मला काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, त्यामुळे मी तिथे एंड नाही केला. म्हटलं घरी जाऊनच आपण व्यवस्थित सर्व माहिती देऊया. तर मला या काही गोष्टी अशा सांगाव्याशा वाटतात की जर तुम्हाला Shirdi चा प्रवास Mumbai वरून करायचा असेल तर सकाळी लवकरात लवकर निघा, कारण खूप ट्रॅफिक लागतो. मध्ये खूप खूप डायव्हर्जन्स आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे नंतर मग खूप ट्रॅफिक वाढतो. तर बेटर आहे तुम्ही लवकरात लवकर निघा आणि तेवढ्यात लवकरात लवकर तुम्ही पोचाल, कारण ट्रॅफिक लागणार नाही.
आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला कुठल्या कुठल्या मार्गे तुम्ही Mumbai वरून पोहोचू शकता Shirdi ला हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. त्यानंतर पडघा गाव लागतो शहापूरच्या अलीकडे, तर तिथे तुम्हाला एकशे पंचेचाळीस रुपये टोल लागतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला समृद्धी महामार्गावरती दुसरा टोल लागतो, तो आहे दोनशे पंधरा रुपये. हा मी जे रेट सांगतोय ना हे फक्त सिंगल ट्रिपचे आहेत, राऊंड ट्रिपचे सेम रेट. आणि गोष्ट नंबर दुसरी अशी की तिथे पोहोचल्यानंतर, Shirdi ला पोहोचल्यानंतर स्वतः पार्किंग शोधण्याचा प्रयत्न करा. जर नाहीच जमले तर तिथे स्टॉलवाले काही उभे असतात मंदिराच्या बाहेर, ते सांगतात आम्ही तुम्हाला दाखवतो, पण त्यांची एकच अट असते की तुम्ही आमच्याकडून प्रसाद वगैरे विकत घ्या. हे गोष्टी ठीक आहे, तर तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकता आणि पार्किंगमध्ये गाडी लावू शकता. पार्किंग चार्जेस काहीतरी चाळीस पन्नास रुपये आहेत. त्यानंतर तुम्ही
त्यानंतर त्यांच्या स्टॉलवरती जाऊन तुम्ही तिथे प्रसाद वगैरे खरेदी करू शकता, पण मंदिरात घेऊन जाऊ नका, कारण मंदिरात फूल, हार, त्याच्यानंतर प्रसाद किंवा इतर काहीही कोणतेही सामान अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या इथे सबमिट करा, त्यांना सांगा आम्ही जाताना तुमच्याकडून घेऊन जाऊ. त्यानंतर चप्पल आणि मोबाईल तुम्ही त्यांच्याकडे सबमिट करू शकता, नाहीतर मंदिराचं स्वतःचं चप्पलचं स्टँड आहे, फ्रीमध्ये ते तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतात आणि मोबाईल प्रति पाच रुपये तुम्ही त्यांच्याकडे सबमिट करू शकता. आणि व्ही आय पी दर्शन करायचं असेल तर तुम्ही दोनशे रुपये प्रति व्यक्ती पे करून व्ही आय पी दर्शन घेऊ शकता. सिनियर सिटीजनसाठी वेगळा गेट आहे, वेगळी लाईन आहे आणि एक जनरल लाईन येते त्याच्यासाठी सुद्धा वेगळी वेगळा गेट आहे, वेगळी लाईन आहे. आणि अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ आता इथेच थांबवत आहोत आणि भेटूया एका नवीन जर्नीमध्ये. तत्पूर्वी कमेंट बॉक्समध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका आणि भेटूया आपण एका नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि सेफ ड्राईव्ह करा. बाय.